नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमच्या S S C G D या लेक्चरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं TikKar Marathiचं S S C exams या चॅनलवर देखील तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला टास्क दिला आहे पाच हजार विद्यार्थ्यांना, म्हणजे पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायला, जेणेकरून आपण लाईव्ह लेक्चर स्टार्ट करूयात. प्रश्नांची क्वालिटी, प्रश्नाचं एक्सप्लेनेशन तुम्ही पाहतच आहात. कमेंट सेशनमध्ये बरेच विद्यार्थी म्हणत आहेत छान आहे, अजून मला प्रतिक्रिया आवड ऐकायला आवडतील, वाचायला आवडतील. ठीक आहे, याचा अर्थ काय, तुम्हाला सेशनच्या खाली कमेंट करायचं आहे. सेशन लाईक केलं असेल तर सांगते तुम्हाला, आपला आजचा आठवा व्हिडिओ आहे, बरोबर, आठवं लेक्चर आहे. आणि प्रत्येक लेक्चरमध्ये आपण दहा ते पंधरा म्हणजे प्रश्न घेतले, जवळजवळ शंभर प्रश्न, शंभरच्या वरती प्रश्न तुमचा सराव करून झालेला आहे. या प्रश्नाची पीडीएफ आपण TikKar Marathiच्या ऍपमध्ये देत आहोत फ्रीमध्ये, तुम्ही ती डाउनलोड करून देखील त्याचा स्टडी करू शकता. हम्म दहा वाजता आपलं दररोज लेक्चर असणार आहे. लेक्चरला सुरुवात करूयात आपण, त्याआधी सेशनला लाईक पाहिजे आहे, सेशनला लाईक करून घ्या. चला प्रश्नांकडे वळूयात. आपला आजचा पहिला प्रश्न पाहूयात काय आहे. एकशे चार भागिले आठ वजा चोवीस गुणिले पाच अधिक नऊ बरोबर चौतीस. काय चेंज करायचंय? अधिक भागाकार, भागाकार गुणाकार, अधिक गुणाकार, वजा अधिक. बघा काही और दिसतंय का, है ना. मग आधी असे हिंदीमध्ये पेपर असायचे, आता मराठीमध्ये पेपर होणार आहे. आता कशात पेपर होणार आहे? मराठीमध्ये. मग आता आपल्याला चेंज काय करायचं आहे, पहिलंच बघून घेऊयात अधिक आणि भागाकारमध्ये. पण बघा अधिक आणि भागाकारमध्ये जर मी चेंज केला तर इथे तर अधिक होईल, पण इथे पाच भागिले नऊ पॉसिबल नाही. मग आता भागाकार आणि गुणाकारामध्ये चेक करून बघूयात, बरोबर आहे, कशामध्ये? भागाकार आणि बरं इथे गुणाकार होईल, पण इथे भागाकाराला चोवीस आणि पाचचा परत प्रॉब्लेम येईल. तिसरं बघूयात अधिक गुणाकार, एकशे चार भागिले आठ वजा चोवीस अधिक पाच गुणिले नऊ, बरोबर आहे का? याला आपण भाग लावूयात का? तेरा वजा चोवीस अधिक नऊ पाच पंचेचाळीस, मग वजा अकरा अधिक पंचेचाळीस अधिक चौतीस. आपलं उत्तर चौतीस आहे का? आहे आहे. म्हणजे पर्याय कुठला आला? तिसरा. म्हणजे कुठला चुकले? बाकी सगळेच चुकले. समजलं कशा पद्धतीने हे गणित सोडवायचे, मी कशा पद्धतीने सोडवते हे विचारात ठेवा, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे त्याच पद्धतीने तुम्हाला पेपरमध्ये सोडवायचे आहे. हम्म आपल्याकडे वेळ कमी, प्रश्न जास्त आहेत त्याच्यामुळे. पुढला प्रश्न काय आहे? टेबलच्या मध्यभागी तोंड करून एका गोलाकार टेबलाभोवती सहा विद्यार्थी बसले आहेत. आता पुन्हा वाचता वाचता प्रश्न सोडवायचा आहे. सहा विद्यार्थी, हम्म उजवी बाजू काढून घेऊ. काय सांगितलं आहे त्यांनी? सॅम क्रिसच्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे. क्रिसच्या उजवीकडे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे सॅम, बरोबर आहे. बरं, विशाल सॅमच्या उजवीकडे दुसरा आहे. सॅमच्या उजवीकडे पहिला आणि दुसरा कोण आहे? विशाल आहे. ठीक आहे. सॅमिओ सॅमच्या उजवीकडे तिसरा आहे. सॅमच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा कोण आहे? सॅव्हिओ, बरोबर. मिशेल लगेच सॅम आणि क्रिसच्या शेजारी आहे, म्हणजे इथे बसेल मिशेल. डिक्सन क्रिसच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर विशाल आणि क्रिसच्या मध्ये कोण बसला आहे? विशाल आणि क्रिसच्या मध्ये बसला आहे सॅव्हिओ. यावरून उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चौथा, सॅव्हिओ. समजतंय सगळ्यांना व्यवस्थितच? बर, पुढल्या प्रश्नावर जाऊयात. J D Z W N W D A R P H E प्रश्नचिन्ह झेड बी पी एम. जे नंतर K L M N O P Q R S T U V W X Y Z. पहिलं पद कितीने पुढे चाललंय? अधिक चारने, म्हणून व्ही येणार. दुसरं पद W X Y Z A B C D सात, P Q R S T U V W सात, मग बी च्या पुढे सात, C D E F G H I, बरोबर आहे. दुसरं पद सातने मागे चालले. तिसरं Z A B C D E F G H I J K L, चारने पुढे चालले एल. चौथं पद W X Y Z A B C D E F G H I, पुन्हा चारने पुढे चाललंय, उत्तर आलं आय. पर्याय आला व्ही I L I, पर्याय पहिलाच बरोबर आहे. ठीक आहे, पुढला प्रश्न बघा काय आहे. इंग्रजी शब्दकोशात खालील शब्द ज्या क्रमाने दिसतात त्या क्रमाने कोणता पर्याय देतो? इनसाइड, इन्सर्ट, इन्सिस्ट, इनर्ट आणि इन्व्हेस्टिगेट. आता I N I N I N I N I N सगळीकडे कॉमन आहे. E V S S S मध्ये सगळ्यात पहिले ई येणार, चौथ्या क्रमांकाचा पहिले येणार, बरोबर आहे. हा कट झाला. मग पुन्हा व्ही एन एस एस मध्ये हा येणार तिसरा नंबर, बरोबर. त्याच्या नंतर आता सगळ्यात पहिले हम्म आता बघा I N I N I N, मग पुन्हा तीन नंबरचा घेऊ शकतो का? नाही. का? I N S I N S I N S. मग आता I E I मध्ये सगळ्यात पहिले हा येणार दोन नंबरचा इन्सर्ट तुमचा.
मग नंतर इनसाइड येणार, बरोबर आहे. मग आता पुन्हा इनसाइड, पुन्हा I N S I, I N S I, D E आणि एस टी मध्ये पहिले डी ई येणार, हम्म पहिला पण गेला. मग तीन आणि चार मध्ये पुन्हा पहिले इन्सिस्ट येणार आणि सगळ्यात शेवटी कुठला क्रमांक येणार? इन्व्हेस्टिगेट. या वर्णक्रम काय झाला? चार एक चार दोन एक तीन पाच. पर्याय कुठला आला? पहिलाच. कशाप्रमाणे लावायचंय? इंग्रजी डिक्शनरी प्रमाणे लावायचंय आपल्याला. लावलं त्या पद्धतीने. चला पुढे जाऊ. ठीक आहे, चला. विधान आणि निष्कर्षाचा प्रश्न आहे. सर्व पिशव्या काड्या आहेत, सर्व झाडे कागदी आहेत, काही काड्या कागदाच्या असतात. सर्व पिशव्या काड्या आहेत, काही सर्व झाडे कागदी, काही काड्या कागदाच्या असतात, काही काड्या कागदाच्या असतात आणि सर्व झाडं कागदी आहेत. ठीक आहे, निष्कर्ष चेक करूयात. काही काड्या झाडे आहेत, काड्या आणि झाडांचा कुठला तरी भाग कॉमन आहे का? नाही. काही कागद झाडे आहेत. आता काही कागद झाडे आहेत का? तर हो, आतून बाहेर येत, बाहेरून आत येतोय, काही वापरलंय, बरोबर. कोणतीही पिशवी कागदाची नसते, कोणतीही पिशवी कागदाची नसते हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही की आहेच म्हणून. म्हणून तुमचं उत्तर येतंय फक्त निष्कर्ष दोन खालील प्रमाणे आहे. पहिलं आणि तिसरं हे दोन शक्यतावर येतात. ठीक आहे, शक्यताचा आपण सांगू शकत नाही, हम्म त्यामुळे आपण कन्फर्म उत्तर देणार नाही त्याचं. ओके, पुढे प्रश्न पाहण्याच्या आधी आपली S S C G D दोन हजार तेवीस चोवीस ची बॅच आता मराठीमध्ये होणार आहे. ऑनलाईन लेक्चर आहे, ज्या बॅचचं नाव आहे फास्ट ट्रॅक बॅच. फक्त प्रश्नोत्तरांची बॅच आहे. सध्या एकतीस डिसेंबर पर्यंत ऑफर आहे. जी बॅचची फी चौदाशे नव्याण्णव होती, जर तुम्ही त्याच्यावर कुपन कोड अप्लाय केला डी ई सी चाळीस तर तुमची बॅचची फी होणार आहे आठशे नव्याण्णव. आठशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला जी के, जी एस, ठीक आहे, त्याच्यानंतर हिंदी व्याकरण, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आणि इंग्रजी व्याकरण असे सगळे विषय भेटणार आहेत. ठीक आहे, हम्म काही डाऊट वाटत असेल ऍप डाउनलोड करा किंवा eight two double three double zero seven three seven three नंबरवर कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आपण वळूयात पुढल्या प्रश्नाला. आपल्या एका विशिष्ट सांकेतिक भाषेत शेखला H K S A E असे लिहिले जाते, रिव्हरला R R V E I असे लिहिले जाते. त्या सांकेतिक भाषेत ओशन कसे लिहिले जाईल? चार ऑप्शन दिले. या पद्धतीचा प्रश्न आपण याआधी सोडवला आहे. आधी वर्ण लिहायचे आहेत आणि त्याच्यानंतर कुठले वर्ण? आधी व्यंजन लिहायचेत आणि मग स्वर लिहायचेत, पण ते क्रमाने आले पाहिजे. ठीक आहे, आता बघा ए आणि ई शेवटी जाणार कारण ते काय आहेत? स्वर. एस एच के मध्ये पहिला एच येणार, मग के येणार, मग एस येणार. परत आय आणि ई काय आहे? स्वर, ते शेवटी जाणार, ई आय. मग आता आर व्ही आर मध्ये सगळ्यात पहिले आर आर येणार, मग व्ही येणार. आता इथे पुन्हा ए ई ओ शेवटी जाणार आणि सी एन. उत्तर काय आलं? C N A E O. पर्याय कुठला आला? तिसराच आलाय आपला. बरोबर, समजतंय सगळ्यांना व्यवस्थित? कोणाला काहीच अडचण नाहीये. आठवा प्रश्न बघूयात काय आहे, जाऊयात. चला घ्या. आठ अठरा बत्तीस प्रश्नचिन्ह बहात्तर अठ्ठ्याण्णव. ऑप्शन आहे सेहेचाळीस पन्नास चाळीस चोपन्न. आठ अठरा बत्तीस प्रश्नचिन्ह बहात्तर अठ्ठ्याण्णव. आठ अधिक दहा अठरा, बरोबर आहे. दहा अधिक चौदा बत्तीस, बत्तीस अधिक अठरा पन्नास, पन्नास अधिक बावीस बहात्तर, बहात्तर अधिक सव्वीस सॉरी अठ्ठावीस. ठीक आहे, यांच्यात चार चारचा फरक आहे. फरकांवरच्या फरकांवर काय आहे? हे गणित आहे. बरं, ते जाऊ दे. आपलं उत्तर काय आलं? पन्नास. पर्याय कुठला आला? दुसराच आलाय सगळ्यांना. पुढल्या प्रश्नावर वळूयात. काय आहे प्रश्न? एकाच फासाच्या वेगवेगळ्या पोझिशन दाखवल्या आहेत. चेहऱ्यावर चेहऱ्याच्या विरुद्ध बाजूला दोन्ही संख्या लिहा. म्हणजे दोनच्या विरुद्ध काय येईल ते लिहायचंय आपल्याला. ठीक आहे, काढून बघूयात आपण. इथे तीन चार आहे, इथे तीन चार आहे, एकच्या विरुद्ध सहा झालं. ठीक आहे, आता इथे इथे चार चार सहा सहा, इथे चार सहा आहे, इथे सहा चार सहा आहे, तीनच्या विरुद्ध पाच झालं. मग आता उरलं काय? दोनच्या विरुद्ध चार. नक्की दोनच्या विरुद्ध चार उरलं. ठीक आहे, मग आता समजलं सगळ्यांना कशा पद्धतीने काढायचंय. दोन फासाच्या दोन बाजू समान असलेल्या उर्वरित बाजू एकमेकांच्या विरुद्ध. यावरनं सगळ्यात पहिले आपण तीन चार तीन चार घेतलं, तीन चार तीन चार, एकच्या विरुद्ध सहा. त्याच्यानंतर आपण घेतलं सहा चार सहा चार, मग तीनच्या विरुद्ध पाच, उरलं दोनच्या विरुद्ध चार. सेशनला लाईक होतंय की नाही एकदा चेक करून घ्या पटकन. चला पटकन घेतलं, चेक केलं, घ्या. प्रश्न आकृती आहे, उत्तर आकृती विचारली आहे, कोणती आकृती दिसतीये त्याच्यामध्ये हे विचारलंय. कोणती दिसतीये? पहिली अजिबात नाही, दुसरी पण नाही, तिसरी इथे दिसतीये. हे बघ, कट टू कट पाहिजे आकृती, आकृतीमध्ये काहीच चेंज नको, म्हणून आली आकृती तिसरी. पुढला प्रश्न, प्रश्न आकृती दिली आहे, उत्तर आकृती विचारली आहे. कॅपिटल you आहे, कॅपिटल you सात आहे, सात काही सरळ दिसत नाही, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये एच काही सरळ दिसत नाही. पुन्हा आता ह्याच्यात आणि ह्याच्यात आपल्याला एकच पाहावं लागेल, ते म्हणजे एफ सरळ दिसत नाही. पर्याय आला दुसराच. ठीक आहे, आला पर्याय दुसरा. हम्म ठीक आहे, तर बघा टिक्कर मराठीने ठीक आहे नवीन बुक आणलेलं आहे. ते कुठलं बुक आहे तर ते आहे तुमचं आपलं S S C G D दोन हजार चोवीस साठी बुद्धिमत्ताचं प्रॅक्टिस बुक आहे. बुक जर तुम्हाला घ्यायचं असेल, परचेस करायचं असेल तर एकशे एकोणपन्नास रुपयाचं बुक आहे, ते तुम्ही परचेस करू शकता. त्यासाठी तुम्हाला टिक्कर मराठीचा ॲप डाउनलोड करायचा आहे, किंवा जर काही माहिती हवी असेल तर eight two double three double zero seven three seven three नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. काही प्रॉब्लेम वाटत असेल तर बुक घ्या, कसं वाटतंय सांगा, प्रिंट करा, प्रश्न सोडवून बघा. पंचवीस ते सव्वीस टॉपिक आहेत, प्रत्येक टॉपिकचे साठ साठ प्रश्न आहेत. S S C G D साठी भरपूर आहेत प्रॅक्टिससाठी. ठीक आहे, चला आपण जाऊयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न काय आहे? यू आर बरोबर x P E J, tone बरोबर S P L W, bank बरोबर प्रश्नचिन्ह. वायच्या आधी एक्स आहे, ओ नंतर पी आहे, यू च्या ई आर जे, बरं ठीक आहे. टी च्या आधी एस आहे, ओ च्या आधी पी आहे, बी च्या आधी ए आहे, ए च्या नंतर बी आहे. यावरून आपलं उत्तर आलं ए बी एल क्यू, बरोबर आहे. बाकी तो गॅप मोठा आहे, तिथे नाही गेला तरीही चालेल, काही हरकत नाही. हम्म चला पुढला प्रश्न बघूयात. कम्फर्टला ओ सी, कंट्रोलला ओ सी, डिजिटलला पहिले I D, I D वरनं पुन्हा पहिलाच पर्याय आला. बघा माझं काम आहे तुम्हाला सांगणं कसं फास्ट उत्तर काढू शकता. काय केलं आहे त्यांनी? सी ओ चं ओ एम, एम एफ चं M F, C O O C, N T T N, फक्त इथे आर ओ एल चं एल ओ आर, इथे ओ आर टी चं टी आर ओ, इथे डी आर डी I चं I D, G I चं I G, T A L चं एल ए टी झालं. ठीक आहे, समजतंय? सेशन लाईक करून घ्यायचंय पटकन. पुढला प्रश्न पाहूयात काय आहे ते. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत कार्ट लाईटला स्ट्रॉ हँडल, प्लग लाईटला टोज हँडल म्हणून केले जाते आणि कार्ट प्लगला रोज सॉरी टोज स्ट्रॉ असे कोड केले जाते. कार्टसाठी कोड शब्द काय आहे? प्लग स्ट्रॉ हाताने बोटे, बरोबर. आता बघा कार्ट इथे दिसतंय, कार्ट इथे दिसतंय, स्ट्रॉ हँडल टोज स्ट्रॉ मध्ये कॉमन काय आहे? स्ट्रॉ. कार्ट साठी कॉमन काय आला? स्ट्रॉ. पर्याय काय आला? दुसराच.
बरोबर. प्लगसाठी कॉमन काय आहे? टोज आहे. लाईटसाठी हँडल आहे. ठीक आहे, समजलाय सगळ्यांना प्रश्न? नवीन चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचंय. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करून घ्यायचंय, व्हिडिओला शेअर करायचंय. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, लवकरच पाच हजार सबस्क्रायबर झाले की आपण लाईव्ह लेक्चर सुरुवात करणार आहोत. दररोज दहा वाजता आपल्याला याच प्रकारे S S C G D साठी पी वाय क्यू प्लस अतिसंभाव्य प्रश्नांचं सिरीज जे चालू आहे ते तुम्हाला दररोज भेटणार आहे. लेक्चर कसं वाटतंय हे दररोज कमेंट सेक्शन मध्ये सांगितलं तरीही मला आवडेल. चला, जय हिंद, bye bye, take care, all the best, have a great day.